माघवारी पालखी सोहळा दोन हजार चोवीस माघ शुद्ध षष्टीला सुरुवात झाली. तिरे मार्ग पंढरपूरला पायी चालत जाणाऱ्या दिंड्यांचे अखिल भाविक वारकरी मंडळ Solapur च्या वतीनं एकत्रीकरण करून पाटकर वस्ती कुरुल तालुका मोहोळ येथे दरवर्षीप्रमाणे भव्य गोल रिंगण सोहळा संपन्न झाला. कुरुल ग्रामस्थांच्या वतीनं या पालखीचं जंगी स्वागत करण्यात आलं. परिसराला पंढरीचं रूप प्राप्त झालं होतं. प्रथम ध्वजधारी भाविकांचं उत्साहात रिंगण पूर्ण झालं. मृदुंग टाळकरी भाविकांचे रिंगणही पूर्ण झाल्यानंतर तुळशीधारी महिलांचे रिंगण पूर्ण झाले. विणेकरांचे रिंगण पूर्ण झाल्यानंतर अश्वाच्या रिंगणाला सुरुवात झाली आणि वातावरणामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. ज्ञानोबा तुकाराम या नामाच्या गजरात रिंगण पूर्ण झाले आणि पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ झाला. कुरुल व पंचक्रोशीतील भाविकांची प्रचंड गर्दी होती. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी अखिल भाविक वारकरी मंडळ, ग्रामपंचायत कुरुल व माणिक पाटील, शत्रुघ्न जाधव, महादेव महाराज माळी, कुरुल ग्रामस्थ, हनुमान भजनी मंडळ यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्ती परायण सुधाकर महाराज इंगळे यांनी केले.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.